येथील हनुमान मंदिर या ठिकाणी अ, लोकसभेचे उमेदवार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे आणले. या ठिकाणी त्यांचं कालच तिकीट जाहीर झालं आणि आज अ, पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये दौरा चालू आहे. आपण त्या प्रसंगी त्यांचे संवाद साधलो. काय बाप्पा सांगू शकाल या लोकसभेच्या निवडणूक प्रसंगी?
मी पहिल्यांदा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब असतील आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पक्षाचे मी आभार मानतो. इंडिया आघाडीचा बीड करू इच्छितो की मला येणाऱ्या काळामध्ये मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि मी जनतेला सर्व गटातटाच्या सर्व पलीकडे जाऊन एक आपला खासदार, बीड जिल्ह्याचा विकासाचा खासदार, विकास करणारा खासदार म्हणून ज्याला तुम्ही पाहिजे ते माझ्याकडे बघून मला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि मतदान करावं एवढी विनंती आपल्याला करा.
बोल बजरंग बली की बोल बजरंग बजरंग बाप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खरोखर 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 आपण पाहतात आज या तेलगाव अ, या ठिकाणी नागरिकांचा उत्साह उत्साह एवढा वाढलेला आहे की बजरंग बाप्पाच्या नावानं पूर्ण घोषणा देत आहेत. खरोखर बाप्पा, मला एक सांगा, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे अ, जे मराठा समाज आहे व इतर सर्व समाज या यांच्या अ, मत मनामध्ये उत्साह मोठ्या प्रमाणात आहे, हे कशा पद्धतीने आपण अ, जाणवत आहे आपल्याला?
बीड जिल्ह्यातल्या जनतेचा मी सकाळपासून उत्साह पाहतोय. मला रात्री सहा वाजता माझी उमेदवारी डिक्लेअर झाली पावणे सहाला, तेव्हापासून आत्तापर्यंत माझा फोन एक सेकंदही बंद नाही आहे. एवढे लोक वर्षाव करतायत, सगळ्या शुभेच्छा देत आहेत आणि बीड जिल्ह्याच्या आज एका टोक धानोऱ्यापासून आष्टी तालुक्यातल्या मी आज इथपर्यंत तेलगावपर्यंत आलो आहे. मला माझा इथला चारचा टाईम होता, आता टाईम किती झाला आहे तुम्ही सर्वजण बघा की लोकांचा एवढा प्रतिसाद आहे. लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, पुढाऱ्यांच्या हातात ही निवडणूक नाही आहे ना. मी जरी उमेदवार असलो तरी जनता जनता वाट बघत होते की या हुकुमशाहीला, या दंडमशाहीला, विकास न करणाऱ्या लोकांना आज हद्दपार बीडमधून करायचंय.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
बीड जिल्ह्यातली जनता सगळी करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मला खासदार म्हणून लोकसभेत बीड बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून दिल्लीला पाठवणार आहे, याच्यात कुठलीही शंका नाही. धन्यवाद.
ए.